मी आरूण बनसोडे, राहणार राडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नुकतेच आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ते आरक्षण जाहीर झाल्यामुळं निवडणुकाला सुरुवात झाली. त्या निवडणुकीच्या संदर्भामधून मी पाटोदा ममदापूर या जिल्हा परिषद महिला राखीव मतदारसंघातून या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि सामोरं जात असताना मी या मतदारसंघामध्ये आणि अंबाजोगातील पंचक्रोशी तालुक्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये कमीत कमी आत्तापर्यंत मी सामाजिक कार्यामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये पस्तीस वर्षापासून माझा हा राजकीय अनुभव आहे. मी सात वेळा ग्रामपंचायतची निवडणूक लढवलेली आहे. त्यापैकी दोन वेळेस मी त्या निवडणुकीमध्ये जिंकलेलो आहे आणि राडीगावचा पाच वर्ष उपसरपंच म्हणून काम केलेलं आहे. हा माझा अनुभव आहे आणि या क्षेत्रामध्ये गायरानधारक असो, कुठले सामाजिक प्रश्न असो, या प्रश्नावरती मी सातत्याने काम करत आलेलो आहे. आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना मी संपूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवणार आहे आणि माझ्या या अनुभवावर माझ्या या अनुभवावरून माझे मला म्हणजे आत्मविश्वास आहे की मी या क्षेत्रामध्ये चांगला म्हणजे मताधिक्याने मी या निवडून या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे आणि याच कार्याच्या कामाच्या बलबुत्यावर मला इथली जनता, इथले मतदार मला पाठिंबा देतील आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून देतील ही माझी अपेक्षा आहे. परंतु मी इथं सर्व मतदारांना विनंती करतो की आत्तापर्यंत आमच्या मतदारसंघामध्ये
आपण कुठल्या पक्षाकडून अ, मागणी केली आहे का?
मी आणखी कोण्याही पक्षाकडून मागणी केलेली नाही, परंतु ज्यावेळेस मागणी करेल त्यावेळेस कुठल्याही पक्षाकडून, कुठल्याही पक्षाचे जे कोणी नेते मंडळी असेल, पक्ष असेल, मला पक्षाचा काय संबंध नाही, परंतु ज्या ज्या पक्षाकडून तिकीट मिळेल त्या पक्षाकडून मी ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. आणि इथं मला इथल्या मतदारसंघातील जनतेला, मतदाराला सांगायचं आहे की आमच्या मतदारसंघामध्ये अशी शोकांतिका आहे की आत्तापर्यंत फक्त बाहेरचं पार्सलच इथं निवडून गेलेलं आहे. सगळ्यांना माझं आव्हान आहे की मतदारसंघातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा एक उमदा कार्यकर्ता या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि तुम्ही बाहेरचं पार्सल बाहेर फेकून देताल आणि मला या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून निवडून देताल ही माझी अपेक्षा या प्रसंगी मी व्यक्त करतो.